भगूर परिसरात जिवे ठार मारण्याच्या उद्देशानं झालेल्या मारहाणीतील दोन्ही आरोपींना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने जेरबंद केल्या आहे काम पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यानंतर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक येथे सापळा अजून ही कारवाई केली आहे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवाली काम पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न गणासाठी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे आणि युनिट क्रमांक दोनचे अधिकारी व अंमलदारी यांना आदेश दिलेले होते घटनास्थळाची पाहणी करून सी सी टी व्ही फुटेज तपासण्यात आले परंतु उपायुक्त यांना माहिती मिळाली नाही आरोपींचा शोध घेण्यासाठी युनिट दोनने दिवस रात्री मेहनत घेऊन भगूर परिसरात तपास केला दरम्यान श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, की अल्बक सुर्फ अली अल्ताफ कुरेशी हा पंढरपूर वाळूज परिसरामध्ये आहे ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना कळवून मार्गदर्शन घेतलं आणि पथकाला छत्रपती संभाजीनगर येथे जाण्याची परवानगी मिळाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार पोलीस हवालदार अतुल पाटील वाल्मीक चव्हाण मनोज परदेसी असे पथक नाशिकहून छत्रपती संभाजीनगर येथे रवाना झाले मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर वालमजती परिसरामध्ये सापळा रुग्ण अल्बक सुर्फ अली अल्ताफ कुरेशी वयवर्ष एकवीस राहणार सलामपुरा विठ्ठल मंदिराजवळ पंढरपूर छत्रपती संभाजीनगर याला अटक करण्यात आली आहे त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार साथीदार कैफ उर्फ भुऱ्या जावेद शेख शेख एकवीस राहणार खोडेमाळा साईबाबा मंदिराजवळ उपनगर नाशिक रोड यालाही खोडेमाळा भागातून साबारजून अटक करण्यात आली आहे चौकशीमध्ये दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबूल दिली आहे संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णे पोलिस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप फुटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली या कारवाईमध्ये गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर सहाय्यक पोलिस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खानपठाण सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार पोलीस हवदार नंदकुमार कुमार नांदुर्डीकर अतुल पाटील वाल्मिक चव्हाण मनोज परदेशी प्रवीण वानखरे आणि तेजस मते यांनी सहभाग आहे दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी देवाली कॅम्प पोलीस स्टेशनकडे सुपूर्द काढण्यात आलाय या यशस्वी कारवाईमुळे उगूर परिसरात दिलासा व्यक्त केला न्यूज नासिर पठाण नाशिक